नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दसरा दोन हजार पंचवीस पूजाविधी, सामग्री, मंत्र आणि परंपरा आणि शस्त्रांचा पूजा जाणून घ्या. दसरा पूजा. दसरा ज्या विजयदशमी म्हणून ओळखला जाते, हा संपूर्ण भारत मोठ्या भक्तीने साजरा केला जाणारा सर्वात महत्त्वाचा दिवस हिंदू सण आहे. दोन हजार पंचवीसमध्ये गुरुवार दसरा गुरुवार दोन ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. हा सण या शाश्वत सत्याचे प्रतीक आहे की चांगल्याचा नेहमीच वाईटावर विजय होतो. हे दोन महान दंतकथांशी संबंधित आहे: भगवान श्रीरामाचा रावणावर विजय आणि देवी दुर्गेचा महिषासुरावर विजय. दरवर्षी भाविक धार्मिक विधी करून, रामलीला नाटकाचे आयोजन करून आणि भव्य रावण दहन कार्यक्रमाचे आयोजन करून हा प्रसंग साजरा करतात. या उत्सवात नऊ दिवसांचे नवरात्र उत्सवाचा समारोप देखील होतो. दसरा दोन हजार पंचवीससाठी तारीख आणि मुहूर्त. उत्सवाचे नाव दसरा विजयादशमी. तारीख गुरुवार दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तिथी शु अश्विन शुक्ल दशमी. नवी उकर उपक्रम सुरू करण्यासाठी, मालमत्ता खरेदी करण्यासाठी किंवा आध्यात्मिक साधना करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. दसऱ्याचे महत्त्व. दसऱ्याला पौराणिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. रावणावर भगवान रामाचा विजय हा सण त्याचे त्या दिवसाचे प्रतीक आहे, जेव्हा भगवान श्रीरामाने रावणाचा वध केला आणि अन्याय आणि अहंकाराचे राज्य संपवले. महिषासुरावर देवी दुर्गेचा विजय. देवी महात्म्यानुसार हा हा दिवस देवी दुर्गेने महिषासुरावर राक्षसाचा पराभव केला होता, जो वाईट शक्तीवर देवी शक्तीचा विजयाचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या शेवट शारदीय नवरात्रीमध्ये दसऱ्याला दुर्गा देवीची नऊ दिवसांची पूजा संपते. सकारात्मकतेचे प्रतीक, ते लोकांना राग, अभिमान आणि लोभ यासारख्या अंतर्गत कमकुवतपणावर मात करण्यास प्रेरित करते. दसरा दोन हजार पंचवीस वाचा. अर्थ, तारीख, वेळा, महत्त्व, काय करावे आणि काय करू नये, ज्योतिषशास्त्र महत्त्व जाणून घ्या. दसरा पूजा विधी, स्टेप बाय स्टेप विधी. दसरा पूजा श्रद्धेने केल्याने शांती, समृद्धी आणि शक्ती मिळते, ही पद्धत येथे आहे. सकाळची तयारी. आंघोळी करा आणि नवीन कसा किंवा स्वच्छ पारंपरिक कपडे घाला. शुद्धीकरण. पूजा क्षेत्र पवित्र करण्यासाठी गंगाजल शिंपडा आणि ते फुलांनी सजवा. देवपूजा. भगवान राम, देवी सीता, लक्ष्मण, हनुमान आणि देवी दुर्गा यांच्या मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. शमी वृक्षाची पूजा. प पवित्र शमी वृक्षाची पूजा करा आणि नकारात्मकता दूर करते आणि समृद्धी आणते असे समजले जाते. नैवेद्य, दिवा आणि अगरबत्ती लावा. फुले, चंदन, फळे आणि मिठाई अर्पण करा. आरती आणि प्रसाद. कुटुंबातील सदस्यांना आणि पाहुण्यांना आरती करा आणि प्रसाद वाटा. पूजा सामग्री. सामग्रीची यादी. योग्य दसरा पूजेसाठी खालील वस्तूंची आवश्यकता आहे. भगवान आणि देवी दुर्गेची मूर्ती किंवा चित्रे, शमीच्या झाडाची पाने, उदबत्ती, दिवा आणि कापसाच्या वाती, चंदन पेस्ट, रोली आणि अक्षदा, तांदळाचे दाणे, फुले, फळे, मिठाई, नैवेद्य, सुपारीचे पाने, सुपारी, लवंगा, नारळ, गंगाजल भरलेला कलश, पिवळा कापड. दसरा पूजा आणि नकारात्मकता दूर करणे. पारंपरिकपणे दसऱ्याला लोक त्यांच्या वाहनांची, शस्त्रांची आणि यंत्रांची फुले आणि हारांनी सजवून पूजा करतात. असे मानले जाते की हा विधी नकारात्मकता दूर करून चोरी, ब्रे ब्रेकडाऊन आणि अपघातापासून त्यांचे संरक्षण करतो आणि सौभाग्य वाढवतो. तीन सर्वात शुभ दिवस. हिंदू ज्योतिषशास्त्रात दसरा हा वर्षातील तीन वर्षात शुभ दिवसांपैकी एक दिवस मानला जातो. हे दिवस इतके शक्तिशाली असतात की कोणताही नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी कोणत्याही अतिरिक्त मुहूर्ताची आवश्यकता नसते. यादीमध्ये हे समाविष्ट आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा, हिंदू नववर्षाचा दिवस. अश्विन शुक्ल दशमी दस दसरा, वैशाख शुक्ल तृतीया, अक्षय तृतीया. हे दिवस नैसर्गिकरित्या आशीर्वाद देणारे आहेत आणि धार्मिक समारंभ, व्यवसाय उद्घाटन आणि शुभ सुरुवातीसाठी आदर्श आहेत. शस्त्रपूजा. शस्त्रांची पूजा. दसऱ्याच्या अनोख्या परंपरांपैकी एक म्हणजे शस्त्रपूजा किंवा शस्त्रपूजा. असे मानले जाते की शस्त्रांचा सन्मान केल्याने शक्ती, संरक्षण आणि विजय मिळतो. प्रक्रिया: सर्व शस्त्रे आणि साधने एकाच ठिकाणी गोळा करा. त्यांना व्यवस्थित स्वच्छ करा आणि गंगाजल शिंपडा. हळद किंवा शेंदुराचा टिळा लावा. फुले, फळे, धूप, दीप आणि शमीची पाने अर्पण करा. ही प्रथा अनेक भारतीय राज्यांमध्ये आणि लष्करी आस्थापनांमध्ये आणि सरकारी शस्त्रागारांमध्येही चालू आहे, जिथे शस्त्रपूजा मोठ्या आदराने केली जाते. शस्त्रपूजेचे महत्त्व. सनातन धर्मात शास्त्र शास्त्रे आणि शस्त्र शस्त्रे या दोघांनाही खूप महत्त्व आहे. प्राचीन काळी ब्राह्मण पवित्र ग्रंथांची पूजा करत असत. वैश्यांनी त्यांच्या हिशोबाची पुस्तकांचा सन्मान केला. क्षत्रिय त्यांच्या शस्त्रांसाठी विधी करत असत. त्यांच्या उपजीविका, संरक्षण आणि.